नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. विट्याचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ व सौ शोभाकाकी अनिलभाऊ बाबर फाउंडेशनच्या वतीने भव्य घरगुती गौरी गणपती आरास सजावट स्पर्धाचे आयोजन करण्यात आल्याची माहिती विट्याचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष अमोल बाबर यांनी दिली आहे. या स्पर्धा VITA शहरासाठी घेण्यात आल्या आहेत. विट्याचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या वतीने प्रतिवर्षी गौरी गणपती आरास सजावट स्पर्धांचे आयोजन केलं जातं. यावर्षी देखील या स्पर्धा भव्य स्वरूपात घेण्यात येणार आहेत. या स्पर्धांचे प्रथम क्रमांकाचे बक्षीस 25,000 रुपये रोख, द्वितीय क्रमांकाचे बक्षीस 20,000 रुपये रोख, तृतीय क्रमांकाचे बक्षीस 15,000 रुपये रोख, चतुर्थ क्रमांकाचे बक्षीस 11,000 रुपये रोख, पाचव्या क्रमांकाचे बक्षीस 5,000 रुपये रोख व 2,000 रुपयांची उत्तेजनार्थ 5 बक्षिसे देण्यात येणार आहेत. या स्पर्धेतील प्रत्येक विजेत्याला तसेच सहभागी होणाऱ्या प्रत्येक स्पर्धकाला सन्मानचित्र व प्रशस्तीपत्रक देण्यात येणार आहे. Bureau report, 7 Star News.